जगात वेगवेगळे प्राणी वास्तव्य करतात. त्यांच्या अनेक निरनिराळ्या प्रजाती असतात ज्या विषारी आणि विष- बिनविषारी आहेत. यातील काही खूपच धोकादायक असतात ज्यांच्या हल्ल्यात जीवही जाऊ शकतो. किंग कोब्रा सर्पाच्या अनेक खतरनाक जातींपैकी आणखी एक सर्वाधिक विषारी आणि खतरनाक अशी प्रजाती. साधा सुद्धा सापाला घाबरणारे तर किंग कोब्राला पाहून असेच बेशुद्ध पडतील. काहींना तर स्वप्नात जरी साप दिसला तरी दचकून जाग येते. साप म्हटलं की भलाभलांच्या अंगाला दरदरून घाम फुटतो. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. कोब्रा एखाद्या ठिकाणी जाऊन असा लपून बसतो की आपल्यालाही कळत नाही. अशाच एका किंग कोब्राचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. हा कोब्रा अशा ठिकाणी लपून बसला आहे की पाहून तुमचाही थरकाप उडेल. अनेक वेळा साप लोकांच्या घरात घुसतात, असे अशा वेळी ते घरात राहणाऱ्या लोकांसाठी मोठा धोका निर्माण करतात. घरात साप दिसला की पायाखालची जमीन सरकते. रेफ्रिजरेटरच्या मागे ग्रिलमध्ये साप लपून बसल्याचे व्हिडिओमध्ये दिसते आहे. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे हा साप सामान्य साप नसून तो किंग कोब्रा आहे, ज्याचा एक दंश कोणाचाही क्षणार्धात जीव घेऊ शकतो. रेफ्रिजरेटरच्या मागे साप बसल्याचे घरातील लोकांना कळल्यावर त्यांनी रेस्क्यू टीमला बोलावले. त्यानंतर फ्रीज हलवला जातो आणि सापाला बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यावेळी फ्रीजमधून सापाचे तोंड बाहेर येताच तो ताबडतोब चावायला फणा पसरवतो आणि चावण्याचा प्रयत्नही करतो.